नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. तर बरीचशी कामं आपली जी होऊ शकत नाहीत, पूर्ण होत नाहीत, त्या त्या दिवशी होत नाहीत, वेळापत्रक कोलमडून पडतं, नियोजन बिघडतं आणि या सगळ्याचं मुख्य कारण आपल्याला नेहमी वेळोवेळी दिसून येतं ते म्हणजे डिस्ट्रॅक्शन, चित्त विचलित होणं. चित्त विचलित होऊ न देण्यासाठी काय काय करावं लागतं हे संतांनी आपल्याला वेळोवेळी सांगितलंय. ते त्या त्या काळातल्या ॲप्लिकेबल गोष्टी होत्या, पण आत्ता जे चित्त विचलित होतं ते प्रचंड प्रमाणात आपलं डिस्ट्रॅक्शन प्रचंड प्रमाणात होतं आणि त्याला काय करायचं हेच समजत नाही. सगळ्यांचं होतं, म्हणजे माझंही अनेकदा झालेलं आहे आणि त्यातनं कसं मार्ग काढत गेलो, काय काय करत गेलो, ही प्रॅक्टिकल सोल्युशन्स मला सापडली. त्यामुळे ती सोल्युशन्स मी तुमच्याबरोबर शेअर करतोय आणि शेवटपर्यंत बघा. पूर्वीच्या काळी जे पांडके लोक असायचे ना, की कावड घ्यायची, कावड माहिती आहे ना, ते असे बांबू एक असायचा आणि त्याच्या दोन बाजूला दोन मडकी बांधलेली असायची किंवा घागरी बांधलेल्या असायच्या आणि ते लोक खांद्यावर ते मडकं घेऊन नदीवर जायचे, नदी किंवा विहीर, पाणवठ्यावर बेसिकली, तिथनं पाणी भरायचे, पाणी भरून घराकडं, किंवा ते लोक फ्रीलान्सर्स पण असायचे. फ्रीलान्सर्स म्हणजे काय की त्यांचं काम असायचं पाणी द्यायचं, ते कुठेतरी जाऊन त्या ठराविक लोकांकडे पाणी देऊन यायचे, व्हॉटेव्हर. आता समजा हे पांडके आहेत, यांनी कावड घेतली आहे आणि त्यांचे जे कावडीला लावलेल्या घागरी आहेत किंवा जी मडकी आहेत ती गळकी असतील तर काय होईल? त्यातनं पाणी थेंब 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 गळत राहते. नदीपासून घरापर्यंतचं अंतर एक किलोमीटर असेल तर ॲक्च्युअली त्यांनी जेवढं नदीवर पाणी भरलं असेल, दोन्ही मडक्यांमध्ये काठोकाठ पाणी भरले, घेऊन जाईपर्यंत अर्ध झालेलं असतं मडकं. म्हणजेच त्यांची मेहनत होते, एक किलोमीटर चालण्याचा वेळ जो असतो तो वेळ खर्ची पडतो, नदीपर्यंत जाणं घरापर्यंत येणं हा वेळ असतो, पण ही मेहनत इथली निम्मी मेहनत वाया गेलेली असती, कारण त्यांच्या पदरात काय पडतं, दोन मडक्यांच्या ऐवजी एकच मडकं इतकं पाणी पडलेलं असतं, कारण निम्मं पाणी गळून गेलेलं असतं. हेच होतं आपलं डिस्ट्रॅक्शननी. आपली आपला वेळ जातो, दिवसाचा जे काय आपला वेळ असतो चोवीस तास, ते वेळ निघत असतो, म्हणजे क्षणोक्षणी क्षणोक्षणी एक एक सेकंद वेळ निघून जात असते. त्या सेकंदाचा उपयोग आपण करत नाही, त्या सेकंदामध्ये आपलं काहीतरी वेगळीकडे लक्ष गेलेलं असतं. ते काम जे नेमून दिलेलं आहे त्या सेकंदासाठी आपण, त्या वेळासाठी, त्या तासासाठी, त्या तासामध्ये आपण ते काम न करता वेगळं काहीतरी आपण ते काम करत असू, ते Distract होतो आपण. Distract झाल्यामुळं त्या गळणाऱ्या मडक्यासारखी आपली अवस्था होती. तास तर निघून जातो, पण प्रत्यक्षात आपल्या वाट्याला किती पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, अर्धा तास इतका झालेला असतो. उरलेला वेळ हा आपला वाया गेलेला असतो या डिस्ट्रॅक्शन्समुळे. तर याच्यात पहिली गोष्ट अशी आहे की डिस्ट्रॅक्शन्स होतात कशामुळे, कुठली कुठली डिस्ट्रॅक्शन्स आहेत ही आधी आपल्याला शोधून काढायला पाहिजेत. डिस्ट्रॅक्शन्स का होतात, त्या डिस्ट्रॅक्शन्समुळे आपलं किती नुकसान होतं हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. हे म्हणजे मी वारंवारही सांगायची गरज नाही, तुम्हालाही माहिती आहे, म्हणून तर तुम्ही हा व्हिडिओ बघायला घेतलाय की नुकसान काय काय होते तुम्हाला माहिती आहे.
डिस्ट्रॅक्शनमुळे आपला वेळ वाया जातो, डिस्ट्रॅक्शनमुळे आपली मेहनत वाया जाते, पैसे वाया जातात आणि या सगळ्याची निष्पन्न हेच होतं की आपण पश्चाताप करत बसतो. तर हा पश्चातापापासून आपल्याला दूर जाण्यासाठी, वाचवण्यासाठी, स्वतःला पश्चाताप टाळण्यासाठी आपल्याला याच्यावरचे उपाय शोधायला पाहिजेत की डिस्ट्रॅक्शनवरचे उपाय काय आहेत. तर त्यातला पहिला उपाय तो म्हणजे डिस्ट्रॅक्शन डिस्ट्रॅक्शनची कारणं शोधणं. कारणं शोधायची आहेत आपल्याला, डिस्ट्रॅक्शन कशा कशामुळे होतं. सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ते म्हणजे इंटरनेट. इंटरनेटवरच व्हिडिओ बघताय तुम्ही, तरीसुद्धा मी मागे पण सांगितलं की इंटरनेटचा उपयोग आपण कशासाठी करतो, यूट्यूबचा उपयोग आपण कशासाठी करतो, ही गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळं इंटरनेट हा आपला नंबर एकचा डिस्ट्रॅक्शनचा मेंबर आहे. म्हणजे तो इन अ वे बघितला तर नंबर एकचा शत्रू आहे. आपल्याला जे काम करायचंय, आपण जे काम करायला घेतलंय त्या कामामधलं डिस्ट्रॅक्शन इंटरनेट असतं. आता बरेच जण मला सांगतात, मागे पण कारण मी असा एक व्हिडिओ केला होता तेव्हा मला बऱ्याच जणांनी सांगितलं की सर आमचं कामच इंटरनेटवर असतं, आम्ही काय करायचं. ॲब्सोल्युटली, ज्यांचं काम इंटरनेटवर असतं तर माझ्या मताप्रमाणे मी ज्यांना ज्यांना बघितले माझ्या परिचयातले लोक, ते डेस्कटॉप किंवा लॅपटॉप उघडून काम करतात, ते मोबाईलवर काम नाही करत बसत. इंटरनेट आणि त्यात सुद्धा स्मार्टफोन हा सगळ्यात मोठा शत्रू आहे, तो डिस्ट्रॅक्शनला कारणीभूत ठरतो. स्मार्टफोनवर नोटिफिकेशन वाजलं, आपण बघतो कुणाचा फोन आलाय, कुणाचा मेसेज आलाय, काय मेसेज आहे. मग आपल्याला जरा ओळखीचं नाव दिसलं, जरा इंटरेस्टिंग नाव दिसलं की आपण पटकन उचलतो, मेसेज बघतो, अच्छा, परत त्याच्यावर रिप्लाय करायला घेतो, परत ते तिकडून ती व्यक्ती रिप्लाय करते. हे असा सिलसिला चालू राहतो. पाच मिनिटं दहा मिनिटं गेल्यावर आपल्या लक्षात येतं की अरे बापरे बराच वेळ गेला, आपण ठेवून देतो. मग आता उचललाच आहे तर आपण बघूया काय काय आहे त्याच्यामध्ये. फेसबुकवर काय झालंय आज, इन्स्टावर काय काय झालंय, यूट्यूबवर काय काय झालंय, शॉर्ट्स बघूया, रील बघूया, एखादं बघितलं म्हणून काय बिघडतंय, असं म्हणत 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 आपली अजून दहा मिनिटं गेलेली असतात. आता हे केलंच आहे सगळं तर मेल पण चेक करूया, मेल्स पण बघून घेतो आपण. थोडक्यात काय तर माणूस काम सोडून बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये बघायला चालू करतो. तुम्हाला आठवत असेल, जे माझ्या वयाचे आहेत किंवा माझ्यापेक्षा आठ दहा वर्षांनी लहान आहेत त्यांना चांगलं माहिती असेल की जेव्हा टेलिव्हिजन होता आणि टेलिव्हिजनवर एवढे भारंभार चॅनल्स नव्हते, तेव्हा आपण टेलिव्हिजन रात्री काहीतरी सात वाजता वगैरे चालू करायचो. सातला काहीतरी मराठीच्या बातम्या असायच्या, तेव्हापासून जो टी व्ही चालू व्हायचा तो रात्री फार तर फार साडेनऊ दहा वाजेपर्यंत. त्यातसुद्धा मध्ये परत बातम्या होत्या म्हणून आपण काहीतरी करायचो. त्यातसुद्धा आठवड्यातले दोन तीन दिवस जे चित्रहार असायचा तो आपण बघायचो. आणि एक जी सिरियल असायची, एक मराठी सिरियल किंवा मराठी असं नव्हतंच मला वाटतं, हिंदीत सिरियल होती, तर तेवढ्याच सिरियल्स आपण बघायचो, एक नाही तर दोन मॅक्सिमम. पण त्याचाही एपिसोड परत पुढच्या आठवड्यात त्या दिवशी असायचा, म्हणजे लगेच काही नसायचं.
तेवढंच आपण बघायचो. एंटरटेनमेंटसाठी आपण तेवढाच वेळ दिलेला असायचो. त्याच्या आधीची जी लोकं होती त्यांनी तर एंटरटेनमेंटला सिनेमा हाच होतं, नाटक, सिनेमा, गाण्याचे कार्यक्रम, म्हणजे उठून जाऊन घरातून बघायचे. ते काय रोज नसतात, ते महिन्यातनं एकदा कधीतरी, दोन महिन्यातनं एकदा कधीतरी, काय काय जण तर वर्षात एखाद्या वेळी सिनेमाला जायचे. आम्हाला सुद्धा जेव्हा गावात थिएटर एकच होतं आणि तिथे सतत सिनेमे नाही लागायचे, परीक्षा झाल्यावर फिल्म बघायला जायचं, सहामाही झाल्यावर एकदा, वार्षिक झाल्यावर एकदा. आज एंटरटेनमेंट क्षणाक्षणाला आपल्या थेट घरात, खिशात, हातात आली आहे. त्याच्यामुळं आपलं मन असं आहे की आपण सोप्या गोष्टींकडे अधिक झेपावतो. त्यामुळं आपण जेव्हा एंटरटेनमेंट आपल्याकडे आलेली आहे तेव्हा पहिलं आपण काय करतो, काम बाजूला ठेवतो आणि एंटरटेनमेंटकडे जातो, अभ्यास बाजूला ठेवतो आणि एंटरटेनमेंटकडे जातो. आपण एंटरटेन व्हायला सारखं सारखं आतुर झालं, आपल्याला त्याचं व्यसन लागलंय. त्यामुळे मोबाईल, इंटरनेट हा जो आपला सगळ्यात मोठा शत्रू आहे, याला कशा पद्धतीनं दूर ठेवता येईल हे आपल्याला बघायला पाहिजे. ज्यांची कामं इंटरनेटवर आहेत त्यांनी आपल्या कामापुरतीच ॲप्स त्याच्यावर ठेवावीत किंवा वेबसाईट्स उघडल्या पाहिजेत. इतर याच्यासाठी त्याच तंत्रज्ञानाची मदत घेऊन इतर वेबसाईट्स ब्लॉक करायच्या, ज्या वेबसाईट्स आपल्याला Distract करतायत कामापासून. फेसबुक किंवा Instagram, YouTube, social media sites, ज्या साईट्स आपला ॲक्च्युअल वेळ खातात त्या साईट्स सरळ ब्लॉक करून ठेवायच्या. आणि त्या ब्लॉक केल्यामुळं आपलं आपलं जे काम असतं, कामाचं सॉफ्टवेअरचं असेल किंवा ते ॲप असेल, ती वेबसाईट असेल, तेवढंच आपण त्याच्यावर लक्ष दिलं जातं. मेजॉरिटी वेळ आपला कमी होतो. काय होतं की आपण मनावर कंट्रोल नाही ठेवू शकत, मग आपल्याला तंत्रज्ञान लागतं, तंत्रज्ञानानं आपल्यावर कंट्रोल ठेवायला पाहिजे. विचार करा ना की पूर्वी माणसं सकाळी पहाटे उठायची, ती कोंबड्याच्या आवाजानं उठायची. नंतर जेव्हा घड्याळाचा शोध लागला तेव्हा अलार्म क्लॉक हे का निर्माण झालं असेल? कारण आपला आपल्यावर कंट्रोल नसतो की पहाटे उठायचा. त्याच्याऐवजी अलार्म लावला, ते तंत्रज्ञानावर आपण जास्त विसंबून राहतो. आपल्याला माहिती असतं मशीन चुकत नाही, आपण चुकू शकतो. आपला आपल्यावर तेवढा विश्वास असतो की आपण चुकू शकतो, त्यामुळे आपण मशीनची मदत घेतो. एक्झॅक्टली हीच गोष्ट करायची आहे, आपण तंत्रज्ञानाची मदत घ्यायची आहे आणि आपल्या ज्या साईट्स आपलं काम वेळ खातात त्या साईट्सना ब्लॉक करायचं आहे. अर्थात काम करताना आयडियली मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय, बऱ्याच ऑफिसेसमध्ये फोन बंद असतो, फोन अलाउडच नसतो. आता आपलं कामच जर फोनवर असेल, काही लोकांचं व्हॉट्सॲप ग्रुप्स असतात आणि व्हॉट्सॲपवरच काम चालू असतं, अशा वेळी डेस्कटॉप व्हर्जन व्हॉट्सॲपचं, डिस्कॉर्डचं जे काय तुम्ही मेसेजिंग करत असता तो मेसेंजर डेस्कटॉपवर उघडलेला चांगला, म्हणजे तेवढ्यापुरतंच आपण बोलतो, बाकीच्यांना ब्लॉक करायचं तात्पुरतं. होता होईल तेवढं ऑफिस कामासाठी साधा जो बटनवाला फोन आहे, अजूनही मिळतात बटनवाले फोन्स, त्यातला एखादा फोन आपण घेऊ शकतो. आणि स्मार्टफोन मात्र पूर्ण बंद करून कुठेतरी ड्रॉवरमध्ये किंवा लांब ठेवायचा. लंच टाईम होत नाही तोपर्यंत फोन आपण जवळ ठेवायचा नाही. त्याच्यानंतर दुसरं कारण जे आहे ते आहे गप्पा. घरात काम करत असो तर घरात कोणी ना कोणीतरी येतं, गप्पा मारल्या जातात. ऑफिसमध्ये सेम परिस्थिती आहे, गप्पा मारल्या जातात.
त्याच्यामुळं आपण कशासाठी दुसऱ्याशी बोलतोय, सहकार्याशी आपण कशासाठी बोलतोय, आपल्या ऑफिसची जी वेळ असती आठ तास दहा तास, प्रत्येक मिनिटाची कॉस्ट आपल्या कंपनीवर पडत असती. कंपनी स्वतःची असेल तर स्वतःवर पडत असती, दुसऱ्याची असेल तर दुसऱ्यावर पडत असती. मग कंपनी तुमच्या प्रत्येक मिनिटासाठी तिप्पट काम करवून घेते. त्यामुळे आपलं जो वेळ वाया जात असतो दुसऱ्याशी बोलताना, तो तेव्हा विचार करायचा की आपल्या या वाया गेलेल्या मिनिटाची कॉस्ट कंपनीवर किती पडते, म्हणजेच पर्यायानं आपल्यावर पडणार आहे उद्या जाऊन. स-, कंपनी सोडत नसते, ते रुथलेस असतात, ते सोडत नसतात, ते आपल्याकडनंच वसूल करून घेतात. त्यामुळं आपण तो विचार करून दुसऱ्याशी किती, सहकार्याशी किती बोलायचे, किती गप्पा मारायच्या ते ठरवायचे. त्यानंतर चहा, कॉफी, पान, बीडी, सिगरेट याच्यासाठी पण आपण वेळ देतो. एकदा गेलं की चला रे चक्कर मारून येऊया रे, कॉफी घेतली नुसती, कॉफीवर अजून चार आले मित्र, कुठे चहा प्यायला गेलो, बीडी झाली, चहाचं ठिकाण ऑफिसपासून लांब असेल, तेवढा वेळ जातो. बरं, वेळ जातो म्हणजे होतं काय, तर आपण एक काम सुरू केलेलं असतं, ते काम आपण एक विशिष्ट स्टेजवर आणलेलं असतं. Let's say पाच मिनिटं, दहा मिनिटं, वीस मिनिटं आपण त्यात घातलेली असतात. आपण उठून दुसऱ्या कामात दुसरं काहीतरी Distract होतो, आपण दुसरं काहीतरी करायला जातो, मध्ये वेळ जातो. त्यामुळे परत आलो आपण की परत आल्यानंतर आपण ते काम इमिडिएट वीस मिनिटं जिथनं सोडलंय तो काय सिनेमा नाही पॉज करून ठेवला आणि पुढनं बघायला घेतला, त्याला सुद्धा दहा सेकंद मागं जातो आपण की हा डायलॉग काय होता आधीचा बघायला. तर आपण इथं काम सुरू करायला आधी जातो, परत विचार करतो की कुठपर्यंत आलो होतो आपण, काय करायचंय, मग त्याच्या पुढे आपण करायला घेतो. त्याच्यामुळं जी डिस्ट्रॅक्शन करणारी कारणं आहेत ती कारणं शोधून काढायची आणि त्या त्यावेळी त्या कारणांना आळा घालायला आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. जसं मी म्हटलं की इंटरनेटवर आपलं काम असेल तर जे काम करायचंय तेवढंच कामापुरतं सॉफ्टवेअर किंवा वेबसाईट आपली चालू पाहिजे. मोब स्मार्टफोन लांब पाहिजे, होता होईल तेवढा एक साधा बटनवाला फोन आपल्याकडे असेल तर उत्तम. आणि स्मार्टफोन दुसरा दुसरा फोन घेणं शक्य नसेल तर सरळ त्या स्मार्टफोनचं फक्त कॉलिंग चालू ठेवायचं, इंटरनेट बंद ठेवायचं. चहा, कॉफी किंवा मित्रांशी गप्पा मारायची, सहकाऱ्यांशी गप्पा मारायच्या, ह्याला एक ठराविक वेळ हवा. समजा आपण एका तासातलं पाच मिनिटं काढायची ठरवली यासाठी, तर पाच मिनिट वॉटर ब्रेक आपण घेऊ शकतो. दोन तासातून एकदा पाच मिनिटाचा आपण कॉफी ब्रेक घेऊ शकतो. त्या पाच मिनिटाचा ब्रेक हा पाच मिनिटच पाहिजे, त्यासाठी अलार्म क्लॉक लावा, स्टॉपवॉच लावून ती गोष्ट करा. कारण आपण जेवढा वेळ वाया घालू तेवढा वेळ आपल्या कंपनीवर पण पडणार आहे आणि त्याचा ताण आपल्यावर पडणार आहे कंपल्सरी. त्यामुळे ती कारणं शोधून त्या कारणांवर वेळीच उपाय करायचे आहेत आपण. दुसरं जे असतं ते असतं की असे जी गोष्टी असतात ज्या आपल्याला Distract करतात त्या गोष्टींपासून वेगळं वातावरण पाहिजे. परवा मी माझ्या मित्राकडे गेलो होतो, त्याचा व्ही एफ एक्सचा स्टुडिओ आहे. तो मित्र आणि मी आम्ही दोघं जण काहीतरी एक फिल्म प्लॅ वेबसिरीजचं प्लॅनिंग करत होतो. म्हणजे वेबसिरीजचं पिच करायचं होतं कुणाला तरी. आम्ही पूर्वी एक कथा लिहिली होती मी, तो म्हटला त्याच्यावर आपण जरा डेव्हलप करूया, काहीतरी इंटरेस्टिंग करूया. म्हटलं हरकत नाही, करूया. तर तो म्हटला खरं एक काम करूया यार, माझ्या ऑफिसमध्ये नको. माझ्या ऑफिसमध्ये काय प्रॉब्लेम आहे, त्याच्या ऑफिसमध्ये असं झालंय की त्याच्या ऑफिसमध्ये तीस चाळीस लोकांचा स्टाफ आहे, खूप कामं वरचेवर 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 चालू असतात. कारण त्याचं जे काम आहे ना ते असं अ, डे टू डे बेसिसवर डिलिव्हर करायचं काम आहे. त्यामुळे सतत त्याला कोणी ना कोणीतरी काहीतरी विचारतं तर तो सांगत असतो. म्हणजे आम्ही दोघं धडपणे पाच मिनिटं पण बोलू शकत नाही. मग असा प्रॉब्लेम होतो की स्क्रिप्टसाठी बसायचं असेल तर पूर्ण डिस्ट्रॅक्शन फ्री शंभर टक्के फोकस देऊन बसावं लागतं. मग तो माझ्या ऑफिसमध्ये येतो, मग इथं आम्ही डिस्कस करत बसतो. इथं माझ्या ऑफिसमध्ये असं डे टू डे बेसिसवरचं काम नसतं आणि तेवढा वेळ ॲज अ रायटर डिरेक्टर मी मा-, तेवढा वेळ डि-, डेडिकेट करू शकतो की मी हे दोन तास तीन तास तुला दिले, मग मध्ये कुठलंही डिस्ट्रॅक्शन येणार नाही. जे काय आपणच करू, चहा कॉफी मागू, तेवढंच आम्ही शांतपणे चर्चा करत राहतो. म्हणजेच तो त्याच्या वातावरणातून बाहेर पडला जिथं त्याचं लक्ष विचलित होत होतं, जिथं तो सतत डिस्ट्रॅक्ट होत होता. त्याच पद्धतीनं माझा आहे. मला जेव्हा इथं आमच्या इथं काहीतरी फिल्म चालू असते, एडिट चालू असणार आहे, सतत काहीतरी चावचाव असतं डोक्याला, मग हे कामच आहे माझं, पण तरीसुद्धा ॲक्च्युअल लिहिताना मला जर डिस्ट्रॅक्शन होणार असेल, मी उठून एखाद्या कॅफेमध्ये जाऊन बसतो की तिथं कुठल्याही प्र-, पद्धतीचं डिस्ट्रॅक्शन नसतं. तशा पद्धतीने आपण करू शकतो. पुण्यामध्ये वैकुंठ स्मशानभूमी आहे. परीक्षांच्या काळात अनेक विद्यार्थी तिथं जाऊन अभ्यासाला बसतात. तिथं कुठलं डिस्ट्रॅक्शन असायचं कारणच नाही आहे. जोक्स अपार्ट, पण हे डिस्ट्रॅक्शन टाळण्यासाठी ती मुलं तिथं जाऊन बसतात. मध्ये एक फोटो आला होता गंगा घाटावरचा काशीच्या, तिथे मुलं अभ्यासासाठी जाऊन बसत होती, अजूनही बसत असतील. डिस्ट्रॅक्शन टाळण्यासाठी कुठल्या वातावरणात आपल्याला ते डिस्ट्रॅक्शन होणार नाही हे वातावरण आपण शोधून काढायचं. आपल्याच घरामध्ये सुद्धा एखादा कोपरा असा असू शकतो जिथं हे डिस्ट्रॅक्शन आपल्याला असं असणार नाही, तिथे करायचं. अभ्यासच नाही कुठलंही काम. इंटरनेट समजा एकाच जागी असेल तर त्या इंटरनेटच्या जागेभोवती मग असं जेव्हा पर्याय नसेल तेव्हा मात्र आपण आपल्यासाठी ती रूम बंद करायचा व्यवस्था करायला पाहिजे, नाहीतर आपण त्यातनं कधीच बाहेर पडणार नाही. कायम आपण तेच एक्सक्यूज देत राहू. अभ्यासासाठी तर तुम्ही असंख्य जागांवर जाऊन जिथं ॲक्च्युअली अभ्यास चालतो, अभ्यासिका खूप तासावर तासाचं भाडं असणाऱ्या अभ्यासिका असतात, त्याच्यानंतर काही कॅफेज असतात, तिथं जाऊन आपण करू शकतो. मंदिरं असतात जी फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहेत, तिथं जाऊन आपण करू शकतो. तर आपण काय करायचं हे आपल्याला ठरवायचं, पण त्या वातावरणात आपण बाहेर पडायला पाहिजे. जे तीन नंबरचा पॉईंट आहे तंत्रज्ञानाची मदत. हीच तंत्रज्ञानाची मदत मदत घेऊन आपण जास्तीत जास्त स्क्रीन टाईम आधी काढायला पाहिजे. ॲपलसारखे फोन असतात ज्याच्यावर स्क्रीन टाईम दर आठवड्याला मला कळतो की मा-, मी आठवड्याला कुठल्या सॉफ्टवेअरवर, कुठल्या ॲपवर किती वेळ वाया घालवला किंवा किती वेळ गेला माझा. मग तो वाया गेला की नाही मी ठरवायचे. फेसबुकवर किती गेला, इंस्टाग्रामवर किती गेला, यूट्यूबवर किती गेला, नोट्स ज्या असतात ॲपलमध्ये त्याच्यावर किती वेळ गेला, मेल बघताना किती वेळ गेला, शॉपिंग साईट्स बघताना किती वेळ गेला. मगाशी डिस्ट्रॅक्शनमध्ये मी तो एक मुद्दा राहिला आहे माझ्याकडनं की नुसत्या सोशल मीडिया साईट्स नाही, शॉपिंगच्या साईट्सवर पण आपण अननेसेसरीली स्वाईप करत बसलेलो असतो, वस्तू बघत, विंडो शॉपिंग करत.
विंडो शॉपिंग नुसतं करून काय होणार आहे? विंडो शॉपिंग करून दोन गोष्टी होतात. एक म्हणजे वेळ वाया जातो आणि दुसरं म्हणजे आपण जर ते घेऊ शकत नसेल ना तर ती एक खंत उगाच मनात राहते. त्यामुळे विंडो शॉपिंग हे आपल्याला बंद करायला पाहिजे. ॲक्च्युअल जेव्हा घ्यायचं असेल तेव्हा आपण जातो, घेतो, पैसे देतो, वस्तू मिळते आपल्याला, ती वस्तू एन्जॉय करतो. त्यामुळे विंडो शॉपिंग होता होईल तेवढं बंद करायला पाहिजे मोबाईलवरचं. बाहेर जाऊन उलट केलं तर हरकत नाही, आपण त्याच्यासाठीच बाहेर गेलेलो असतो, तेवढं चालणंही होतं आपलं. करायचं असेल विंडो शॉपिंग तर चालायला जावं, एखाद्या ठिकाणी, अशा ठिकाणी चालायला जावं की जिथं विंडो शॉपिंग पण करता येईल आणि चालणं पण होईल. चौथा मुद्दा आहे, आठवड्याचं दिवसाचं आधीच नियोजन करणं ही एक फार मोठी गोष्ट आहे जी आपल्याला डिस्ट्रॅक्शन्सपासून लांब ठेवू शकते. कारण आपल्याला माहिती असतं की माझा दिवस एक्झॅक्ट कसा जाणार आहे, माझा आठवडा एक्झॅक्ट कसा जाणार आहे, कुठल्या वेळी मी काय करणार आहे. आठवड्याचं नियोजन करण्याइतके आपण मोठे नसतो. म्हणजे मी तर अजिबात नाही, मला मला सांगायचंच नाही की मी आठवड्याचं नियोजन आधी करून ठेवतो, मला माहिती असतं कुठल्या वेळी मी कुणाला भेटणार आहे, असं माझं अजिबात होत नाही. मग मी दिवसाचं नियोजन माझ्यापुरतं करतो. मी तुम्हाला मागच्या वेळी पण दाखवलं, माझी एक छोटीशी वही आहे, त्याच्यात मी कामं लिहून ठेवतो आणि मग ती कामं खोडत जातो, स्ट्राईक थ्रू करत जातो त्याच्यावर. तर त्याच पद्धतीनं आपण दिवसाचं नियोजन करू शकतो. त्यामुळे कुठल्या वेळी काय करायचं हे आपल्याला माहिती असतं, कुठली कामं पूर्ण करायची ते आपल्याला माहिती असतं आणि मग ती कामं पूर्ण केली जातात आपल्याकडून. त्याच्यामुळे तो आपण दिवसाचं नियोजन प्रॉपर करायला पाहिजे. डिस्ट्रॅक्शन्सपासून लांब राहणं तेवढं सोपं नसतं. त्यामुळे पाचवा मुद्दा असतो की हे आपण प्रॅक्टिस कर करून ही गोष्ट सतत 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 मनाला बजावत बजावत आपण यातनं बाहेर पडतो. याच्यासाठी मनावर कंट्रोल मिळवण्यासाठी मेडिटेशन अतिशय उपयोगी ठरतं. त्यामुळे रोजच्या रोज आपण ते मेडिटेशन करायला चालू करायला पाहिजे. कारण आणि बरं, हे मेडिटेशन म्हणजे एक शिस्त असते. रोज ठराविक वेळी ठराविक गोष्ट करणं ही एक शिस्तीचा भाग आहे, म्हणून ते मेडिटेशन चालू करायला पाहिजे. मग तो शरीरावर, आपल्या मनावर कंट्रोल येत जातो. मग जेव्हा ते डिस्ट्रॅक्शन्स येतात, खुणावतात आपल्याला, वो लेकिन बुलाता है लेकिन जाने का नहीं, जे आहे ना ते होतं आपलं, की ते बोलवतं आपल्याला, ते म्हणतं की अरे नोटिफिकेशन आलंय. बरं, मोबाईलचं मगाशी सांगताना एक गोष्ट राहून गेली माझ्याकडनं. पहिले नोटिफिकेशन बंद करायच्या, ज्या गोष्टीची खरंच गरज आहे तेवढ्याच नोटिफिकेशन चालू करायच्या. आजकाल म्हणजे अगदी मायन्यूटली कुणाच्या नोटिफिकेशन्स याव्यात आणि कुणाच्या नाही हे सुद्धा आपण कंट्रोल करू शकतो, त्याच्यामुळे तेवढं कंट्रोल करायचं. ग्रुप्सच्या नोटिफिकेशन ज्या उगाचच्या असतात, फालतूचे ग्रुप्स असतात आपले खूप सारे, ते एरवी छान असतं, सगळ्यांच्या टचमध्ये असतो आपण, पण त्याच्यावरचे जे बिनाकामाचे मेसेजेस असतात ना त्यांना आपण Distract होत असतो, त्यामुळे ते नोटिफिकेशन बंद करायचं. त्यानंतर जी ॲप्स आपल्याला Distract करतात ना ती कुठेतरी अशा फोल्डरमध्ये ठेवून द्यायची ना की शोधायला खूप वेळ लागला पाहिजे, म्हणजे आपण त्यापर्यंत जायचा कंटाळा करतो आणि जात नाही. त्यामुळे ते पण कर-, करणं गरजेचं आहे. तर मी बोलत होतो की प्रॅक्टिस करायला पाहिजे याची, मेडिटेशन करायला पाहिजे आणि त्यामुळंच आपण हे वारंवार करूनच आपण डिस्ट्रॅक्शनवर मात करू शकतो. त्यामुळे या चार पाच गोष्टी ज्या आहेत या पाच गोष्टी व्यवस्थित पाहिजे तर व्हिडिओ परत पहा, कारण डिस्ट्रॅक्शनपासून मुक्ती मिळवणं हे खूप म्हणजे खूप जिकिरीचं आहे आणि खूप गरजेचं पण आहे आजच्या काळात. त्यामुळे विद्यार्थी असो, व्यावसायिक असो, नोकरदार असो, गृहिणी असो, कोणीही असो, किंवा रिटायर पर्सन असो, सगळ्यांसाठी ही गोष्ट महत्त्वाची आहे की रि-, यातून बाहेर कसं पडायचं. बाहेर पडणं फार गरजेचं आहे, कारण डिस्ट्रॅक्ट होत राहिलो तर कामं अर्धवट राहतात, ॲबसेंट माइंडेड बनत जातो आपण. हे न हे टाळायचं तर आपल्याला यातनं बाहेर पडायला पाहिजे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्यांना कुणाला वाटतंय तुम्हाला की यांना उपयुक्त आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. याच्यात काही शंका असतील तर कमेंट करून सांगा. अमोलबोल मराठी ॲट जीमेल डॉट कॉमवर सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. माझी एक वेबसाईट आहे अमोलबोल अमोल बक्षी डॉट कॉम, त्याच्यावर सुद्धा ब्लॉग्स वगैरे अपडेट करत असतो मी. ज्यांना वाचायची आवड आहे त्यांनी त्याच्यावर जाऊन ब्लॉग्स वगैरे पाहू शकता तुम्ही. आणि बस, अ, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर डिस्ट्रॅक्शन्समधून बाहेर पडा. मी अमोल बक्षी रजा घेतो आपली अमोलबोल मराठी या चॅनलवरून.